नमस्कार सगळ्यांना, मी विद्या. आजच्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बघा तुम्हाला कोथिंबीरची वडी कशी बनवायची ती दाखवणार आहे. कोथिंबीर मी धुवून स्वच्छ चिरून घेतलेली आहे. तर त्यासाठी बघा असं मिरच्या 5-6, लसूण आणि अद्रक हे घेतलेले आहे. तर याची मी पेस्ट करणार आहे. त्यामध्ये जिरं घालणार आहे पेस्ट करताना. तर याची अशी पेस्ट करून घेणार मी. याची पेस्ट करून घ्यायची. मग नंतर बघा अशी कोथिंबीर घ्यायची, ही चिरलेली सगळी सगळी कोथिंबीर घेतल्यानंतर त्यामध्ये तीळ आणि ओवा थोडं घातलेलं आहे. तीळ आणि ओवा घातल्यानंतर 3 चमचे तांदळाचं पीठ, तर बेसनचं पीठ आपल्याला किती जाईल तेवढं घालायचं, याच्यात मळताना कळतंय. मी आता थोडं घालून घेतो. नंतर त्यामध्ये बघा थोडी हिंग, चवीपुरतं नमक, नंतर हळद, थोडं लाल तिखट, आणि ही आपण पेस्ट केलेली ती घालायची, आलं लसूण आणि मिरचीची. त्यानंतर बघा हे सगळं असं चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे पाणी निघायला लागलेलं थोडं थोडं. अजून थोडं पीठ जाईल ह्याच्यात, थोडं पीठ ॲड करूया आपण. लागेल तसं असं पीठ ॲड करून मळून झाल्यानंतर त्याचे थोडे थोडे असं गोळे घेऊन त्याचा असं लांबट रोल तयार करायचा. तर मी रोल करून घ्यायला लागलोय.
हे असं मी बनवून घेतलेले आहेत. तर ते असे रोल पण चाळणीमध्ये ठेवूया उकडायसाठी. चला आता हे आपण उकडून घेऊया. नंतर बघा भांड्यामध्ये थोडं पाणी घेतलेलं आहे मी आणि ते पाणी असं गॅसवर ठेवून आपले ह्या कोथिंबीरच्या वड्या रोल बनवलेलं ते उकडून घ्यायचं 15-20 मिनिटं. तर चांगलं त्याला असं उकडून घ्यायचं झाकलेलं.
आणि बोलायचे काय?
15-20 मिनिटं झाल्यानंतर हे मी बघायचं बघा, असं हे कच्चं वगैरे आहे काय रोल बघायचं, ते शिजले का नाही बघायचं. हे तर शिजलेलं आहे माझं, तर ते बंद करून गार करून घ्यायचं. हे बघा थंड करून घेतलेले आहेत मी ह्या वड्या. तर असं त्याचा एक एक रोल काढून कट करून घ्यायचं स्क्वेअरमध्ये. तेल असं तापवून घ्यायचं. तेल बघूया आता तापलेलं आहे का आपलं. थोडं एक तुकडा टाकून आलेला आहे, तापलेला आहे. तर वडे असे हे तेलामध्ये सोडून फ्राय करून घ्यायचे.
आता डायरेक्ट
गॅस मिडियम करायचा, गॅस असा मिडियम ठेवायचा. माझं तेल तापलेलं आहे त्यामुळे मी गॅस बारीक केलेला आहे आता. तर बारीक असं आचेवर चांगलं असं भाजून घ्यायचं खरपूस. भाजलेले आहेत असं चांगल्या, ते काढून घ्यायचं. बघू शकताय आता ह्या कोथिंबीरच्या वड्या छान असं क्रिस्पी तयार झालेल्या आहेत. आता संगीत लावायचं.